Kolhapur आतील माऊली चौक परिसरातील रहिवाशांसाठी राहुल चव्हाण गुरुजी यांनी दुर्गा दर्शन बस सेवा सुरू केली आहे. समाजासाठी तळमळीनं काम करणाऱ्या राहुल चव्हाण यांच्या पाठीशी जनता कायम राहील असा विश्वास bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ. अरुंधती महाडिक यांनी व्यक्त केला.
Kolhapur आतील माऊली चौक परिसरातील नागरिकांसाठी राहुल चव्हाण गुरुजी आणि विवेक चव्हाण कुटुंबियांनी नवदुर्गा दर्शनाची सोय केली आहे. त्यासाठी दररोज 10 बसेस महिलांना नवदुर्गांचं दर्शन घडवतात. या उपक्रमाचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते झालं. प्रारंभी माऊली पुतळा चौकातून सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांची स्वागत मिरवणूक काढण्यात आली. नवशा मारुतीच्या दर्शनानंतर सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांचा राहुल चव्हाण यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राहुल चव्हाण यांनी आजवरच्या सामाजिक उपक्रमांचा आढावा घेऊन खासदार dhananjay mahadik यांच्यामुळे सामाजिक कार्याला बळ मिळत असल्याचं सांगितलं. राहुल चव्हाण यांच्याकडून सामाजिक पुण्याईचं काम होत आहे. या भागातील जनता आणि mahadik कुटुंबीय नेहमी त्यांना पाठबळ देतील असं सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. त्यानंतर दुर्गा दर्शन मोफत बस सेवेचं उद्घाटन करून महिला भाविकांना अल्पोपहार वाटप करण्यात आलं. यावेळी मुडशिंगीचे माजी सरपंच जितेंद्र यशवंत, सतीश जाधव, बापू पोवार, अभिजित पाटील, बबलू साळी, युवराज पाटील, गणेश दाभोळे, निखिल कुराडे, राजू साळवी, शुभम तोडकर, नितीन वेताळ, सूरज नलवडे, अलका वाघेला, राणी मांगले, पूनम भोसले यांच्यासह महिला उपस्थित होत्या.